हे झाला झाला रे. हॅलो, माईक आला, माईक आला. हॅलो, हां झालं झालं, माईक आला. आता यूट्यूबला येईल ना डायरेक्ट? चेक करतो.
तुषार चौलकर नावे आपण आपल्या या ठिकाणी प्रवेश भरायचे. त्या बैलगाडी मालकांची प्रवेश भरायची, त्यांनी ताबडतोब प्रवेश जमा करायची आहे. थोड्याच वेळात त्या स्पर्धेचे उद्घाटन होईल. पुन्हा एकदा विनंती करतो, त्या बैलगाडी मालकांची प्रवेश भरायची त्यांनी आपण या ठिकाणी प्रवेश भरायची आहे. थोड्याच वेळात या गोर स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन होईल. पुन्हा एकदा सर्व बैलगाडा मालकांना विनंती करतो, आपण आला असाल आपली बैलगाडीचा प्रवेश निश्चित करून आपली प्रवेश फी भरायची आहे. चार ते पाच बैलगाडीवाल्यांचे फक्त प्रवेश फी बाकी आहे. आपण या ठिकाणी प्रवेश फी भरायची आहे. प्रवेश फी भरून झाल्या झाल्या आपण या ठिकाणी बैलगाडीला सुरुवात करू. पुन्हा एकदा सर्व बैलगाडी म्हणतो, आपण आला असाल तर आपली प्रवेश फी देऊन प्रवेश निश्चित करायचा आहे. दिनेश लोटणकर पोस्टाची वाडी, कुठे असाल तर ताबडतोब स्टेज करूया. दिनेश लोटणकर, अक्षय जाधव गोवा, चेतन शिंदे पडम, कृपा भावेश कदम आणि कुणाल बोले खांदाड.
आत्माराम कासार, विवेक पाटील वडवली, विवेक पाटील वडवली. मित्रांनो, चार ते पाच जणांची प्रवेश बाकी, आपण प्रवेश फी द्यायचे. थोड्याच वेळात
तिथं त्यांना बोर्ड लावा सांग ना आता बोर्ड, कारण चार्जिंग शिवाय होणारच नाही त्यांना.
हा नाही काय
एक एका तासात होईल, पूर्ण नाही होणार.
चार्जिंग नाही चार्जिंग आपल्या गाडी चार्जिंग गाडी
गाडीत नाही, हे पाहिजे, बोर्ड पाहिजे.
आत्माराम कासार आपण कुठे असाल तर आपलं नाव देऊन प्रवेश फी द्यायचे.
डाटा केबल आहे दादा, डाटा केबल लागेल लागेल. सांगायला नको का तुम्ही?
आत्माराम कासारचे आले आले ना आले.
काय चार्जिंग
आला गेला तो.
प्रवेश फी द्या.
गाडी होईल ना. आपली यादव या लवकर.
कुठल्या गाडीत?
समोर.
हा रिमोट आहे ना, उतरतो. लाईव्ह युट्यूब लाईव्ह चालू केला ना, त्याच्यामुळे उतरतो.
प्रसन्न शिंदे परम.